हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय सहावा, अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. आपण पस्तीसाव्या श्लोकाचं तात्पर्य दहाव्या ओळीपासून पुढे आता वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
ज्या कार्यांमुळे भगवत भक्ती होत नाही अशा कार्यांपासून मनाला मनाला विरक्त केल्याने वैराग्याचे शिक्षण सहजपणे प्राप्त होते. तर वैराग्याचं महत्व इथे प्रभुपाद समजवत आहेत की मनुष्याने काय केलं पाहिजे, जाणलं पाहिजे की अरे या कार्यांने माझी भगवत भक्ती होत नाहीये, तर मी ही कार्य करणार नाही. हं तर ह्याला म्हटलं जातं प्रतिकूल्यस्य वर्जनम. ज्या भक्तीत प्रगती करायला गोष्टी प्रतिकूल आहेत त्या वर्जनम, त्या मी करणार नाही. आणि अनुकूल्यस्य संकल्प असंही म्हटलं जातं. म्हणजेच काय, ज्या भगवंतांकडे नेणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, अनुकूल आहेत भक्तीसाठी, त्या संकल्प त्या कराव्या. तर आपल्याला येणारे जे कलागुण आहेत, आपल्याला जे काही छान जमतं आहे, तर त्याद्वारे आपण भगवंतांची सेवा करू शकतो. तर जेव्हा मनुष्य भगवंतांच्या संतुष्टीसाठी कार्य करत राहतोय तर त्याच वेळी तो इंद्रिय तृप्ती करू शकेल का? नाही. आणि अशा रीतीने भगवंतांच्या सेवेत लागून राहिल्यामुळे आपोआपच मनुष्य आहे तो वैराग्याचं शिक्षण प्राप्त करतो. तर जसं वैष्णवाचार्य समजवतात की तुम्हाला स्वयंपाक करायची आवड आहे तर भगवान श्रीकृष्णांसाठी उत्तम स्वयंपाक करा. बोलायला आवडतं तर भगवंतांविषयी बोला. चित्रकला, गायन, जी काही कला आवडते ती भगवंतांसाठी करा. पुढे वाचते आहे, वैराग्य म्हणजे भौतिक प्रकृतीपासून अनासक्ती आणि अध्यात्मामध्ये मनयुक्त करणे होय. तर वैराग्याबद्दल प्रभुपाद इथे आता समजवत आहेत की भौतिक प्रकृतीपासून अनासक्ती म्हणजेच काय आहे, हे जे भौतिक इंद्रिय भोग आहेत त्यांच्या प्रती दोष दृष्टी ठेवणं, म्हणजेच हे इंद्रिय उपभोग घेणं हे मला कसं आहे, विषा समान आहे. आणि हे जाणून मनुष्याने जाणीवपूर्वक त्या सर्व गोष्टींपासून दूर राहणं आणि अध्यात्मामध्ये मनयुक्त करणं इथे दिलंय. तर म्हणजे काय, तर जाणणं की मी आत्मा आहे, मला आत्मसाक्षात्कार करायचा आहे, भगवान श्रीकृष्णांबरोबर मला माझं जे नातं जे मी विसरलो होतो ते आता पुन्हा स्थापित करायचं आहे.
<clears throat> पुढे वाचते, निर्विशेषवादी आध्यात्मिक आस अनासक्ती ही काय, निर्विशेषवादी आध्यात्मिक अनासक्ती ही कृष्ण सेवेमध्ये मन आसक्त करण्यापेक्षा अत्यंत कठीण आहे. तर हे जे निर्विशेषवादी म्हणतात, काय म्हणतात ते, तुम्ही एका जागी स्थिर बसा, डोळे बंद करा आणि निर्विशेष ब्रह्मज्योतीवर ध्यान करा. तर कलियुगामध्ये असं वागणं हे खूप कठीण आहे. का बरं? कारण निराकारावर ध्यान करणं खूप कठीण आहे. काहीतरी आकार आहे, काही रूप आहे, तर त्याचं ध्यान चिंतन स्मरण करू शकतं, पण आकारच नाही त्या गोष्टीवर कसं काय ध्यान केंद्रित करणार? हा, आणि आपण कसे आहोत, आपण सगळे जीवात्मा आहोत. जसं म्हटलं जातं ना की जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्यदास, तर आपण नित्यदास, आपण सेवक आहोत. त्यामुळे सेवक आहे तो सेवा केल्याशिवाय, काही कार्य केल्याशिवाय राहू शकत नाही. <clears throat> तर हे जे निर्विशेषवादी सांगता आहेत की इंद्रियांना नियंत्रित करण्याचा प्रयत्न करा आणि नुसतं शांत बसून ध्यान करा, हे काय आहे, खूप कठीण आहे. मात्र कृष्ण भक्तीमध्ये आपण काय करतो, आपल्या सगळ्या इंद्रियांना, आपल्या मनाला भगवंतांच्या सेवेत लावतो. ध्येय काय, मला भगवंतांना संतुष्ट करायचं आहे. तर जे थिंकिंग, फिलिंग, विलिंग असतं, म्हणजेच काय आहे, मनात आपण चिंतन स्मरण करतो आहोत, तर आपण भगवंतांविषयी चिंतन स्मरण करतो भक्तीमध्ये. फिलिंग म्हणजे भावना आहे, तर आपण कृष्ण भावना भावित होतो. काम भावनेचे जे विचार आहेत ते मागे पडतात आणि कृष्ण भावनेचे विचार आपण करतो. आणि विलिंग, विलिंग म्हणजे इच्छा, मला आणखीन आणखीन भगवंतांच्या सेवा करायच्या आहेत अशा इच्छा यायला लागतात. तर असा हा व्यक्ती प्रत्येक कार्य भगवंतांच्या संबंधात करतो, तर त्यामुळे काय होतं, इंद्रिय आहेत त्याची ती आपोआपच संयमित होतात आणि मन शांत होतं. आणि म्हणून प्रभुपाद म्हणतात की कृष्ण सेवेमध्ये मन आसक्त करणे हे सोपे आहे. इथे दिलाय बघा पुढे, कृष्ण सेवेमध्ये मन आसक्त असते ही गोष्ट व्यवहार्य आहे, कारण कृष्ण लीलांचे श्रवण केल्यामुळे मनुष्य आपोआपच परमात्म्यावर आसक्त होतो. तर असा हा जो व्यक्ती आहे तो काय करतो आहे, भगवंतांची सेवा करतो आहे. भगवंतांविषयी श्रवण करणं ही देखील काय आहे, सेवाच आहे. तर जसं जे ऐकतो तिथे मन जातं. जसं आता एखादा कोणी भक्त आपल्याकडे आला आणि म्हटला, दोन भक्तांच्या चर्चा चालू आहेत आणि आपल्या कानावर पडलं की अरे ते मंदिर आहे ना, त्यात गोविंदा जे रेस्टॉरंट आहे त्यात खूप छान आणि स्वादिष्ट पदार्थ मिळतात. तर आपण लगेच ते जे त्या ठिकाणचं गुणांचं वर्णन ऐकून उत्सुक होतो आणि विचारतो, अरे कोणतं मंदिर कुठे आहे रे, असं अशा रीतीने. तसंच आपण भगवान श्रीकृष्णांच्या लीलांचं जेव्हा श्रवण करत जातो, गुणगान ऐकत जातो, तस तसं आपल्याला भगवंतांविषयी आणखीन आणखीन जाणून घेण्याची उत्सुकता आहे ती वाढायला लागते. आणि म्हणून इथे प्रभुपाद समजवतायत की जसजसं आपण कृष्ण लीलांचं श्रवण करतो तस तसं काय आहे, मनुष्य आहे तो आपोआपच परमात्म्यावर आसक्त होतो. आपल्या हृदयामध्ये भगवंत परमात्मा रूपात विराजमान आहेत, आपल्या सगळ्यांचे ते हितचिंतक आहेत आणि त्यांचं तो त्यांच्यावर तो आसक्त होतो.
या आसक्तीला परेशानुभूती किंवा आध्यात्मिक तृप्ती असे म्हटले जाते. तर हा संस्कृत शब्द आहे. आपण जे हिंदीत म्हणतो ना की परेशान होणं, तर तसं नाहीये हा. या शब्दाची फोड अशी आहे, पर ईश अनुभूती. ईश म्हणजे कोण आहेत? ईश्वर. पर ईश म्हणजे कोण? परमेश्वर. अनुभूती म्हणजे जाणीव. तर अशा भगवान परमेश्वरांबद्दल जाणीव झाल्यामुळे काय होतं? आध्यात्मिक आनंद प्राप्त होतो. ते म्हटलंय ना की अशा आसक्तीला पर ईश अनुभूती किंवा आध्यात्मिक तृप्ती असे म्हटले जाते. तर आता एक सुरेख उदाहरण इथे दिलेलं आहे, ते वाचूया. ज्याप्रमाणे भुकेल्या मनुष्याला अन्नाचा प्रत्येक घास खाल्ल्यावर समाधान प्राप्त होत असते. भुकेला असताना मनुष्य जितके अधिक खातो तितका तो समाधानी होतो आणि तितकीच शक्ती त्याला प्राप्त होते. त्याचप्रमाणे भक्तिपूर्ण सेवा केल्याने मनुष्याला दिव्य समाधान प्राप्त होते, कारण त्याचे मन भौतिक विषयांपासून अनासक्त होते. तर काय उदाहरण दिलं इथे की एखादा भुकेला मनुष्य आहे, तो जेव्हा प्रत्येक घास खातो तर त्या प्रत्येक घासागणिक त्याला समाधान मिळायला लागतं. जसं त्यांनी एक चपाती खाल्ली आहे तर त्याला थोडं समाधान आणि त्या खाल्ल्यामुळे शक्ती मिळते. आणखीन त्यांनी पुढचं खाल्लं तर त्याला तेवढीच जास्त शक्ती आणि समाधान मिळतं. तर हे असं उदाहरण देऊन आपण समजू शकतो की जसा भक्त आहे तो भगवान श्रीकृष्णांच्या विविध भक्तिमय सेवा करायला लागतो, तर भगवंतांबद्दल जितकं जास्त तो रोज रोज श्रवण करतो त्या प्रमाणात काय होतं, तो भगवंतांशी जोडला जातो आणि त्याला अजून अजून दिव्य समाधान प्राप्त होतं. तर भगवंतांच्या सेवेत सदैव जेव्हा हा भक्त इंद्रियांना लावतो, आपल्या मनाला लावतो, मग त्याचं जे मन आहे ते भौतिक इंद्रिय उपभोगाच्या प्रती अनासक्त होत जातं.
तर वैष्णव आचार्य समजवतात, एक उदाहरण देऊन समजवतात की मनातील ज्या इंद्रिय उपभोगाच्या इच्छा आहेत त्या अग्निप्रमाणे असतात. त्या ज्या इच्छा आहेत त्या मनुष्याला जाळत असतात. कधी मला होईल, कधी माझी ही इंद्रिय तृप्ती होईल, कधी मला ती मला हवी आहे ती गोष्ट मिळेल, असं तो काय आहे जळत असतो. तर ह्याच्यासाठी उपाय काय म्हटलं जातं की हरे कृष्ण महामंत्राचा जप जेव्हा आपण बोलतो मुखाने आणि तो जप ऐकतो किंवा संकीर्तन केलं जातं त्यावेळी आपण हरिकीर्तन ऐकतो. हा, आणि दुसरं आपण काय करतो, रोज वैदिक शास्त्र श्रीमद भागवतम भगवद्गीता ह्याचं जे श्रवण करतो, तर हे जे हरे कृष्ण महामंत्र आणि वैदिक शास्त्राचं श्रवण हे ह्याची तुलना केली आहे, जणू काही हे पाणी आहे. म्हणजे <coughs> जे मनातले इंद्रिय उपभोगाच्या इच्छा अग्निप्रमाणे आहेत आणि जो रोज नियमितपणे वैदिक शास्त्राचं श्रवण केलं आणि हरिनाम संकीर्तन हरे कृष्ण महामंत्राचं श्रवण केलं तर त्या अग्नीवर पाणी पडतं. तर रोज नियमितपणे असं हे पाणी अग्नीवर टाकत राहिलं तर एक असा दिवस येतो की हा जो इंद्रिय उपभोगाचा अग्नी आहे तो त्या पाण्यामुळे, रोज पडणाऱ्या पाण्यामुळे पूर्णपणे थंड आणि शांत होतो. तर जसं हा मनुष्य आहे तो भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीमध्ये रोजच संलग्न होतोय, रोजच्या रोज तो भक्ती करतो आहे, तर काय होणार आहे, तो पुढे तो सराव करतो आहे, साधना भक्ती करतो आहे, अभ्यास रोजच्या रोज करतो आहे, मग त्याचं मन भगवंतांच्या भक्तीत लागायला लागतं. तर असा हा काय आहे, ही प्रोसेस आहे, हा विधी आहे. तर जितकं जितकं हा मनुष्य भगवंतांच्या सेवेत लागेल, भगवंतांशी आसक्त होईल, तितकं तितकं त्याचं मन आहे ते भौतिक विषयांपासून अनासक्त होईल. पुढे वाचते आहे, हे कुशल उपचार आणि योग्य पथ्य किंवा आहार यामुळे होणाऱ्या रोग निवारणाप्रमाणे आहे. तर एखादा रोग झाला तर वैद्य आपल्याला काय करतात, एक औषध उपचार देतात आणि पथ्य पण पाळायला सांगतात. पुढे वाचते आहे, म्हणून भगवान श्रीकृष्णांच्या दिव्य लीलांचे श्रवण करणे हा उत्तम हा हा सॉरी परत वाचते हे वाक्य, म्हणून भगवान श्रीकृष्णांच्या दिव्य लीलांचे श्रवण करणे हा उन्मत्त मनासाठी केलेला कुशल उपचार आहे आणि कृष्ण प्रसाद ग्रहण करणे हा रोग्यासाठी योग्य असे पथ्य आहे. हा उपचार म्हणजेच कृष्ण भावनेची पद्धती आहे.
तर एकतर आपल्याला कळलं की आपल्याला रोग झाला असेल तर वैद्य आहेत ते उपचार पण देतात आणि योग्य ते आहार पण खायला सांगतात. तर आपलं मन कसं आहे इथे म्हटलं आहे उन्मत्त मन. तर उन्मत्त मन म्हणजे कसं असतं, मनाचा स्वभाव काय आहे, अर्जुनाने वर्णन केलंय की चंचल आहे आणि भगवंत म्हणतात हो नक्कीच हे मन चंचल आहे, अस्थिर आहे. तर असं हे जे मन असतं त्याला ते म्हटलं जातं अविद्येच्या अज्ञानाच्या रोगाने ग्रस्त असतं. म्हणजेच काय आहे, ह्या मनाला आत्म्याचं ज्ञान नाहीये, भगवंतांबद्दल ज्ञान नाहीये, आत्म्याचा आणि भगवंतांचा काय संबंध आहे ह्याचं ज्ञान या मनाला नाहीये. म्हणून म्हटलं जातं की मन हे अविद्येच्या अज्ञानाच्या रोगाने ग्रस्त आहे. तर मग कुशल उपचार काय आहे त्यासाठी, भगवंतांचं जे दिव्य लीला आहेत त्यांचं वैदिक शास्त्रांमधून श्रवण करणं. आणि दुसरं काय आहे, पथ्य काय आहे, कृष्ण प्रसाद खाणं. तर यासाठी श्रवणम कोणाकडून केलं पाहिजे, आपण अधिकृत गुरु शिष्य परंपरेच्या माध्यमातून केलं पाहिजे, भक्तांकडून केलं पाहिजे. आणि भगवान श्रीकृष्णांना नैवेद्य दाखवून मगच तो कृष्ण प्रसाद खाल्ला पाहिजे. असं जेव्हा व्यक्ती करतो तर ही सगळी जी उपचार पद्धती आहे ती आपण हे जे कृष्ण भावना भावित होत आहोत, या इस्कॉन या संस्थेस आपण जोडलेले आहोत, आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाशी जोडले गेले आहोत, ह्यातले भक्त आपल्याला मार्गदर्शन करत आहेत. तर आपल्या सगळ्यांनाच हा रोग झाला आहे आणि आपण त्यातनं बाहेर पडायचं असेल तर पूर्णपणे हे जे उपचार पद्धती आहे ती कृष्ण भावनेत शिकवली जाते, हरिनाम घ्यायला शिकवलं जातं, जे वैदिक शास्त्र आहेत त्याचं श्रवण आपल्याला तिथे करायला मिळतं, ती शास्त्र शिकवली जातात, अभ्यास कसा करायचा हे शिकवलं जातं. आणि ह्या आजारातून बरं होण्यासाठी जे पथ्य म्हणून आहे तो आपल्याला तिथे कृष्ण प्रसाद खायला पण मिळतो. आणि कसा कृष्ण प्रसाद आपण बनवायचा भगवंतांना, म्हणजे कृष्ण प्रसाद बनवण्याचा विधी काय आहे, कसं आपण स्वयंपाक करायचा आणि भगवंतांना मोठ्या प्रेमाने ते सगळं नैवेद्य म्हणून अर्पण करायचं. भगवंत त्याच्यावर आपल्या कृपेची दृष्टी टाकून आपल्याला जो बाहेर प्रसाद देतात परत मिळतो आपल्याला, तर काय असतो, भगवंतांचा कृपा प्रसाद असतो. आणि असा कृपा प्रसाद खाल्ल्याने आणि हरिनाम करत राहिल्यामुळे आणि भगवंतांबद्दल श्रवण केल्याने आपण नक्कीच या रोगातून मुक्त होऊ शकतो. तर आपला हा पस्तीसावा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.